राष्ट्रीय महामार्ग N H seven forty eight A च्या विस्तारीकरणासाठी जमीन संपादनाची प्रक्रिया सुरू असताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घोटाळ्यात बेळगावच्या श्रीनगर परिसरातील वाळी कुटुंबातील बालरोगतज्ज्ञ डॉक्टर राजशेखर महारुद्रप्पा वाळी, चंद्रशेखर महारुद्रप्पा वाळी आणि शशिशेखर महारुद्रप्पा वाळी यांची नावे प्रमुख असून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी होत आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या विशेष जमीन संपादन कार्यालयासाठी वाळी कुटुंबाने स्वतःची इमारत भाड्याने दिल्यानंतर अवघ्या दोन महिन्यात त्यांनी महामार्गालगत पंधराहून अधिक शेती जमिनी खरेदी केल्या. ही प्रकरणे संशयास्पद वाटत असून N H seven forty eight एच्या हद्दीत येणाऱ्या बदामी, गुळेदगुड, रामदुर्ग, सौंदत्ती आणि हुंदगुंद तालुक्यांमध्ये त्यांनी अचानक मोठ्या प्रमाणात जमिनी घेतल्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. महामार्ग विस्तारीकरणाच्या आधीच काही शेती जमिनी व्यावसायिक आणि गृहविकास झोनमध्ये रूपांतरित करण्यात आल्या. त्यामुळे त्या जमिनींचे बाजारमूल्य कृत्रिमरित्या वाढवण्यात आलं का, असा संशय व्यक्त होतोय. प्रत्यक्षात या जमिनींचं हस्तांतरण थ्री ए अधिसूचना जारी होण्यापूर्वीच पूर्ण झाल्याची नोंद आहे. त्यामुळे हा संपूर्ण व्यवहार नियोजनबद्ध असल्याचं दिसतं. या जमीन संपादन प्रक्रियेमुळे प्रामाणिक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आमच्या जमिनी बाजारभावाच्या तुलनेत कमी किमतीत संपादित करण्यात आल्या, पण हे कुटुंब मात्र त्याच भागात मोठ्या प्रमाणात जमीन खरेदी करत आहे. हा प्रकार आम्ही कसा समजून घ्यायचा, असे अनेक शेतकरी विचारत आहेत. याच काळात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या विशेष जमीन संपादन कार्यालयाचे स्थलांतर राणी चन्नम्मा नगरात करण्यात आलं, जे शेतकऱ्यांसाठी सहज पोहोचण्याजोगं नाही. त्यामुळे आपल्या जमिनीशी संबंधित तक्रारी नोंदवण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या संपूर्ण प्रकरणाची पारदर्शक चौकशी व्हावी का? एन एच ए आय आणि सरकारी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हक्कांबाबत निष्काळजीपणा केला का? भ्रष्टाचाराच्या विरोधात कठोर निर्णय घेण्याची गरज आहे का? लोकशाहीत जनतेचे हित हे सर्वोच्च असलं पाहिजे. या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्यासाठी सामान्य नागरिक, प्रसारमाध्यमे आणि सत्याच्या लढ्यातील कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन योग्य पावले उचलण्याची गरज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, K M M Marathi, Belgaum.